सोमवारी नवापूर तालुका बंद, जलदगती न्यायालयात खटला चालवून फाशी द्या, आदिवासी संघटना नवापूर. आदिवासी युवक जयेश वळवी हत्येच्या निषेधार्थ व हत्याराला जलदगती न्यायालयात खटला चालवून लवकर फाशी देण्याच्या मागणीसह सोमवारी नवापूर तालुका बंदची हाक आदिवासी संघटनेने दिली आहे. यावेळी बिरसा आर्मी, आदिवासी टायगर सेना, सबरीमाता संघटना, भारत आदिवासी संविधान सेना, आदिवासी विद्यार्थी संघटना, सामाजिक कार्यकर्ते आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
जोहार, जय आदिवासी. मी ॲडव्होकेट सोनाली वळवी, बिरसा आर्मी उत्तर महाराष्ट्र विभाग महिला प्रमुख. सोळा रोज सप्टेंबर रोजी जयेश भाऊ भिल यांची निर्घृणपणे नंदुर Nandurbar येथे हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ आम्ही बिरसा आर्मीतर्फे व आदिवासी टायगर सेना यांच्याकडून निवेदन दिले आहे पोलीस स्टेशन नवापूर येथे. तरीही सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस रोजी व्यापारी वर्ग व शेतकरी बांधव आणि समाज बांधव यांनी सोमवारी नवापूर तालुका बंद समर्थन करावे.